आहे का फोन नंबर? हे बघा ना यार, हे बाबा हे विना यांच्या हातात आणि ते एकदम अशक्तपणा त्यांना असा जाणवतोय. दिवसभर त्यांना उपवास आहे. हळूहळू इकडून या बाबा. हे बघा, आता एकदमच जवळ आलो मी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी रथाजवळ. आणि ही मागं गर्दी पाहतो मी, माझ्या मागे किती गर्दी, किती हा जनसमुदाय हा उमटलेला पाहत असाल तुम्ही. पाहिलं कसा रथाचा बरोबर पोलिसांचं एक पथक असतं, एक दोरी असते, चेंगरे चेंगरे असते. हे बघा, आता आपण रथाचं दर्शन घेऊन जातोय पुढं. हे बघा, हे दर्शन आहे. एक मिनिट, एक मिनिट, अरे यार. जय हरी माऊली. दिंडीचा दुसरा दिवस, आजची तारीख आहे 2 जुलै. आणि मुक्कामाचे जर ठिकाणं तुम्ही पाहिले तर असे काही मुक्काम कालचे राहिलेले इथं. काल जिथं आपण जेवण केलं होतं, बघा ह्या ठिकाणी आपण जेवण केलं होतं काल. तर अशाच रीतीने पुण्यातले मुक्काम राहतात. प्रॉपर असा मुक्काम जो होतो तो नंतर पुढं पुढं जसं जसं आपला प्रवास जातो सासवडपासून पुढं. आणि असे हे सर्व बंधू, महिला, भगिनी हे झोपलेले असतात. आणि पुण्याच्या नळांना 2 दिवसापासून कंटिन्यू पाणी होतं. आणि मी इथं या नानापेठमधल्या या वाड्यामध्येच होतो मुक्कामी. तर इथं मी नेमकं कुठं रात्री झोपलो होतो ते देखील मी तुम्हाला दाखवतो. छोटे छोटे घरं इथं, परंतु त्या घरात काही जागा एवढी होत नव्हती, त्याच्यामुळे मग मी माझं जे आथरून पांघरून घेतलं ते डायरेक्ट इथून असं इथं बाहेर घेतलं. ॲक्च्युली मी इथं झोपणार होतो, परंतु इथं पाऊस लागला मला रात्री, मग मी इथं आलो होतो आणि इथंच रात्रीचा मुक्काम माझा झाला होता. आता मी पटकन तयारी करतो, आंघोळ करतो आणि निघतो आपल्या वारीच्या दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला. जय हरी माऊली. आलोय आपण पालखीच्या ठिकाणी. एक मिनिट आधी मी आता गंध लावून घेतो. आणि तर आंघोळ करून एकदम फ्रेश होऊन आलोय आपण पालखीच्या ठिकाणी. संत ज्ञानेश्वर महाराजांचं पालखीचं प्रस्थान आज पुण्यातून होईल सासवडकडं. आजची तारीख आहे 2 जुलै, आता वाजलेले 6. आणि काल जेव्हा मी इथं आलो होतो तेव्हा भयंकर गर्दी होती. तुम्ही पाहत आहात आषाढ वारीचे माझे व्हिडिओ, त्याच्यातलाच हा दुसऱ्या दिवसाचा प्रवास तुम्ही पाहणार आहे. पहिल्या दिवसाच्या प्रवासात मी तुम्हाला दाखवलं, मी नाशिकवरून निघालो, नाशिकवरून कल्याण, कल्याणवरून कर्जत, खोपोली, लोणावळावरून पुण्याला आलो. काल पुण्यामधला मुक्काम कसा राहिला, काल पुण्यातलं वातावरण कसं होतं भक्तिमय, ते संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला. आजच्या दिवसात मी पुण्यावरून सासवडपर्यंतचा दिवे घाटातला माऊलींच्या पालखीचा प्रवास तुम्हाला संपूर्ण दाखवल. संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि पावसाच्या सरी कोसळायला लागलेल्या आहे इथं, <laughs> पाऊस देखील आलेला आहे माऊलींच्या पालखीच्या स्वागताला. आणि हे बघा पालखी काही अशा प्रकारे इथं तयार झालेली आहे. आणि हे बैलजोडी पण तुम्ही पाहताय, खरोखर एकदम सुंदर असं वातावरण इथं आपण बघतोय हे सकाळचं.
WFI Kulkarni आणि PSI उभे स्टाफ घेऊन पालखीच्या समोर यायचं आहे.
आता या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखीचं नियोजन असं राहील, याच्या पुढं दिंड्या चालतील आणि याच्या मागं पण दिंड्या चालतील. तर मी ज्या दिंडीत जाणार आहे मित्रांनो, तो दिंडी क्रमांक 4 आहे आपला, तो पालखीच्या पुढं राहणार आहे. अशा अनेक साऱ्या दिंड्या असतात, त्यांना नंबर दिलेले असतात. आणि काल जेव्हा मी गेलो, काल त्यांना जेव्हा विचारलं, काल बॅगा देखील मी त्यांच्याच दिंडीच्या गाडीत ठेवलेल्या आहेत त्या. आणि मग आता आपण 4 नंबरची दिंडी इथं शोधतोय आणि त्या दिंडीतून आता आपण आपला मार्गक्रमण करणार आहे.
एक लाईन करा, उजव्या साईडला पोलीस कर्मचारी, उजव्या साईडचे उजव्या साईडला, डाव्या साईडचे डाव्या साईडला, सिंगल लाईन मध्ये उभा राहा, थोड्या थोड्या अंतरावरती. उजवी साईड,
काही पालखीचं असं दृश्य तुम्हाला दिसतंय. इथं पालखी ठेवण्यात आलेली होती. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रवेशद्वार असं नावच इथं देण्यात आलेले आहे आणि सर्व पालख्यांचा नंबर आता इथं लागलेला आहे. ज्याप्रमाणे आता इथं ही दिंडी क्रमांक हा 27 आहे, तर आपला दिंडी क्रमांक जो आहे तो 4 आहे. आता जशी का आपल्या माऊलींची पालखी जेव्हा मधून निघल तेव्हा लगेच आपण त्या दिंड्या चालायला लागतील. पुढं जाणाऱ्या दिंड्या वेगळ्या असतील, मागं राहणाऱ्या दिंड्या वेगळ्या असतील. आणि तुम्हाला सांगतो, हे बघा आता हे दिंडीचे क्रमांक असे लिहिलेले असतात. आता तो मागं जो पाहिला तो 57 का किती, आता हा जो आहे हा दिंडी क्रमांक, हा दिंडी क्रमांक आहे 15. हे बघा असे वेगळे वेगळे क्रमांक दिलेले असतात प्रत्येक दिंडीचे आणि त्यानुसारच त्या दिंड्या ह्या चालत राहतात. आता मी देखील माझ्या या दिंडीचा शोध घेतो आणि पाहतो, माझ्या दिंडीत सामील होतो मी. हे बघा, हे सकाळचं 6 वाजेचं वातावरण, दिंडी माऊलींची निघण्याच्या आधीचं वातावरण, सर्वजण एकदम शिस्तबद्ध पद्धतीने सर्वजण रेडी आहे माऊलींच्या पालखीच्या स्वागतासाठी. इथं बरोबर 6 वाजलेले आता आणि सर्व ज्या पालख्या आहेत त्या मार्गस्थ झालेल्या आहे आपल्या आपल्या मार्गांवर. दिंडीच्या पुढं जे आहे त्या आधी चाललेले आहे आणि दिंडीच्या मागं जे राहणार आहे ते नंतर दिंडीच्या रथाच्या मागं राहतील. म्हणजे दोन प्रकारे, एक रथाच्या पुढं, रथाच्या मागं. मला माझ्या दिंडीचा अजून शोध काही लागलेला नाही. पाऊस चालू आहे.
मला माझ्या दिंडीचा नंबर दिसलाय. हे बघा, दिंडी क्रमांक 4 रथाच्या पुढचे आणि आता आमचा दिंडीचा क्रमांक 4. हे बघा, ही दिंडी आहे आमची. फायनली 4 नंबरच्या दिंडीत आपण पोहोचलेलो आहे. आणि मित्रांनो, काल तुम्हाला आवाज नसेल आला, माझं उद्दिष्ट काय आहे दिंडीला येण्याचं, तर सर्वात मोठं जे उद्दिष्ट आहे माझं ते म्हणजे महाराष्ट्राचे लंडन जी सायकल यात्रा मला करायची आहे, त्याच्यासाठीच मी पंढरपूर चरणी आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीबरोबर जाऊन एक आळंदी ते पंढरपूर या अशी वारीचा अनुभव घेण्याचा त्याच्या आधी प्रयत्न करणार आहे आणि मगच माझ्या महाराष्ट्र ते लंडन या सायकल यात्रेला मी सुरुवात करणार आहे. तर अशा तऱ्हेने हे बघा, ही 4 नंबरची दिंडी आहे आपली आणि बघा आता पळायला सुरुवात झालेली आहे. पुण्यातले सर्व लोक कसे एकत्र ह्या दिंडीच्या स्वागतासाठी सर्वजण जमलेले आणि पाऊस देखील थोडा थोडा स्वागतासाठी इथे येतोय. तर थोडा वेळ दिंडीत चालतो, नामस्मरणाचा आनंद घेतो आणि जातो पुढं. आता जवळपास 8 वाजत आले आता आणि 2-2.5 किलोमीटरचं अंतर पार करत आलेले आहे. दिंडीचा अनुभव घेतोय, फार मस्त वाटतंय. जेव्हा निघालो तेव्हा पाऊस पडत होता, परंतु आता मात्र मस्त सूर्यनारायण देखील दर्शन दिलेले आणि पूर्ण वारीचं रूप पाहतोय मी. आताच मी आईला व्हिडिओ कॉल केला, आईला देखील फार फार आनंद झाला.
जवळपास 4 ते 5 किलोमीटरचं अंतर चालून आलेलो मित्रांनो. आणि हे वाटणाऱ्यांची गर्दी, हे सर्व पुणेकरांची गर्दी पाहून खरोखर मन अचंबित होते आणि हा वारीचा सोहळा अनुभवायला एक वेगळाच आनंद येतोय. विठ्ठल नामाची शाळा भरली, <laughs> शाळा सुटताना तान भूक हरली, असाच हा एकूण अनुभव आम्हाला येतोय. सुरू आहे संपूर्ण प्रवास आपल्या दिंडीचा, आपल्या पालखीचा. जय हरी माऊली. चालू आहे आपला दिंडीतला प्रवास. आणि आजचा रूट कसा आहे, म्हणजे आज नेमकं आपल्याला कुठून कसं कसं जायचंय? आता आपण पुण्यावरून निघालो, नानापेठमधून.
आपल्याला पुण्यावरनं निघालो आपण नानापेठेतनं, आत्ता आता आपण हडपसरला पोचत आहोत.
हा हा
हडपसरला पोचल्यानंतर तिथून हडपसरला 10 वाजता मुक्काम होतो.
हडपसरला 10 वाजेपर्यंत पोहोचतो. हा
मुक्काम झाल्यानंतर साधारण 10:30 11ला पालखी फुरसुंगीकडे प्रस्थान करते.
हा हा
फुरसुंगी झाल्यानंतर ती घाटाच्या अलीकडे भैरोबा नाला, नंतर पवारवाडी, झेंडेवाडी अशी करत करत घाट चढल्यानंतर झेंडेवाडीला पहिला मुक्काम होतो. अशा तऱ्हेने Dindi पुढे जात राहते.
तर मित्रांनो, आपली पालखी बरोबर 9:45 वाजता हडपसर मध्ये आलेली आहे. आता इथून आपली पालखी वळणार आहे. संत तुकोबा महाराजांची जी पालखी आहे ती सरळ जाईल सोलापूर मार्गाने आणि आपली हडपसरवरून एक मार्गाला वळणार आहे. आणि फारच हळूहळू प्रवास चालू आहे, कारण की फारच गर्दी आहे आपल्या ह्या माऊलीच्या वारीला, तुकोबा रायांच्या वारीला. बघू हडपसरमध्ये मुक्काम झाला का आपण भेटू. तर फायनली 10 वाजता हडपसरमध्ये आता आपला पहिला विसावा इथं झालेला आहे. आणि आता इथं अर्ध्या तासाचा विसावा, थोडा नाश्ता पाणी, थोडे पाय मोकळे होतील आणि मग वारकरी पुन्हा जे हरी विठ्ठलाच्या गजरात अर्ध्या तासाने निघतील. तुतारीचं वादन होईल मोठं आणि मग तुतारीचं इथं वादन झालं का सगळ्यांचं लगेच इथून पुढं प्रवास सुरू होऊन जाईल. चला, मी पण आता थोडं काहीतरी फराळाचं करतो आज एकादशीचा आणि मग पुढं सुरुवात करू आपण. ही निहार आहे आता आजची आपली.
हे बघा मित्रांनो, हे जे तुम्ही माझ्या मागं बघताय ना, हे नगारखाना. हा नगार खान्यातून पहिले तुताऱ्या वाजता आणि त्या तुताऱ्या वाजल्यानंतर म्हणजे विसाव्याला थांबलेल्या असत्या ते पुढे निघतात. आणि मग हे तुताऱ्या वाजल्यानंतर पहिले घोडे निघतात.
हा, नगारा आधी मग घोडे आणि मग आपली हे पालखी, आणि त्याच्या पुढे मग ज्या दिंड्या पुढेच्या दिंड्या असतात त्या पुढं, आणि रथाच्या मागे असतात त्या मागच्या दिंड्या, ओळीने एकमेकाला हे करत येतात.
घोडे, हा पालखी, हा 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 हा, अच्छा, ओळीने एकमेकांच्या माग हे करतात.
हो, हा पण
हा पण एक रथ आहे. हे बघा, दिंडीतलं असं राहतं, आधी ह्या नगारा वादनच्या ज्या गाड्या आहेत त्या पुढे जातात आणि मग ज्या रथाच्या पुढे ज्या दिंड्या असतात त्या मग जाता पुढं. म्हणजे आता आपल्या ज्या आपली जी 4 नंबरची दिंडी त्या उलट्या गिनतीमध्ये राहतात त्या, म्हणजे 6 5 4 3 2 1 मग रथ आणि मग त्याच्या मागं 1 2 3 4 5 6 असे हे दिंडीचं एकूण स्वरूप असतं. हे बघा, आता घोडा गेला, घोड्याच्या मागं 28 नंबरची दिंडी, नंतर 26, नंतर 25, आता ही 24 नंबरची चालली आहे ना. अशा रीतीने आपली 4 नंबरची दिंडी येईल, म्हणजे उलट्या क्रमामध्ये. आणि मग 4 3 2 1 नंतर मग माऊलीचा रथ आणि मग बाकीच्या दिंड्या, असा एकूण क्रम.
माऊली तर
तुमच्या नगरीत आलेलं आहे आणि काही असं ऊन लागतंय भरपूर. कडक उन्हाच्या झळ्यामध्ये आपली दिंडी सुरू आहे. घामाने पूर्ण भरलेलं आहे. आपल्या माऊलीचं तर पूर्ण कुर्ता ओला झालेला आहे <laughs> घामाने, पण चालू आहे, आनंद घेतोय. आता 1:30 वाजलाय मित्रांनो आणि आता पालखीचा दुपारचा जेवणाचा विसावा आपला इथं होणार आहे. पुरंदरच्या थोडं पुढं आलोय आपण आणि इथून पुढे गेल्यावर आता dive ghaat आपल्याला लागणारच आहे, पण त्याच्या आधी आपल्याला थोडं जेवण आणि फराळाचं करावं लागणार आहे, तर त्याच्यासाठी थांबलो इथं आपण.
तर थोडा विसावा घेऊन आता हे बघा पालखीच्या पुढं आपली दिंडी गेलेली आहे आणि मी पालखीच्या मागं आलेलो आहे. आता एक चांगला योग आलेला आहे, पालखीचं दर्शन देखील मी तुम्हाला दाखवतो आणि कशा रीतीने पूर्ण दिंडी पालखीबरोबर चालती हे देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही गर्दी पहा तुम्ही, किती तुडुंब उसळलेला हा वारकरी जनसमुदाय आपण पाहत आहात. तर हे बघा बरोबर आता पालखीच्या रथाच्या मागच मी आलेलो आहे आणि तेच तुम्हाला दाखवण्याचा संपूर्ण प्रयत्न करतोय. हे बघा हे पालखीचं दर्शन तुम्ही हो तर पाहत आहात आणि पालखी मागं असणारे जी 2 नंबरची दिंडी त्याच्यातलं हे दृश्य तुम्ही पाहत आहात. आता हे
पुढे सरकतच नाही राव. जवळ येतं पुढे.
बघा आता एकदमच जवळ आलो मी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी रथाजवळ आणि ही मागं गर्दी पाहतो तुम्ही, माझ्या मागं किती गर्दी, किती हा जनसमुदाय हा उमटलेला पाहत असाल तुम्ही. खरोखर एक महत्त्वाचा दिवस आजच्या पालखीतला हा पुण्यापासून सुरू झालेल्या सासवडकडे निघालेली दिवे घाटाची सुरुवात इथून होणार आहे आणि आता पालखीच्या जवळ जाऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकदम एक मिनिट, हे बघा असे दोरखंड असते आणि पाहिलं कसा रथाचा बरोबर पोलिसांचं एक पथक असतं, एक दोरी असते आणि काही अशा प्रकारे चेंगरे चेंगरे असते. हे बघा आता आपण रथाचं दर्शन घेऊन जातोय पुढं. हे बघा हे दर्शन आहे. एक मिनिट एक मिनिट, अरे यार चला, अरे चला, अरे इकडे जायचंय इकडं, अरे अरे थांब रे थांब रे भाऊ, ए दादा थांब, इकडून जाता नाही येईल का? जाता येईल का इकडून? अरे बापरे, पाहिलं हे माऊलींचा पालखीचं दर्शन कसं कसं राहतंय, मी अनुभव घेतलाय तो तुम्हाला दाखवतोय. चेंगरा चेंगरीचा देखील एक प्रकार इथं होऊ शकतो, परंतु चालतं नियोजन. जेव्हा जेव्हा गावातून ही पालखी जाते तेव्हा तर जास्तच लोकांची गर्दी उमटते आणि तुम्ही माझ्या मागं बघत असाल कशा प्रकारे लोकांची धावपळ ही चालत असते दर्शनासाठी. माझ्या बॅगेतली पाण्याची बाटली देखील पडून गेलेली इथं, पण जाऊ द्या, दर्शन झालंय आपलं.
तर आलोय मी आपल्या रथाच्या पुढं आलोय. फारच कठीण काम राहतं तर रथाचं दर्शन घेणं म्हणजे खूप लोक उत्सुक राहतात, खूप लांबून लांबून लोक येत राहतात. त्यांना रथाला नुसता हात जरी लावायला भेटला तरी ते आपलं पुण्य कमवलं असं समजतात. आता रथाचं, माऊलीच्या रथाचं दर्शन घेऊन आपण दिवे घाटकडं वळतोय आणि त्यातल्या त्यात आता आपला जो दिंडी क्रमांक आहे 4 तो रथाच्या पुढे आहे, तिकडचा आपण चाललोय. तर आता इथून आपला दिवे घाटचा प्रवास सुरू होईल. दिवे घाटातला हा प्रवास आणि रिमझिम पडणारा पाऊस. आता वरती गेल्यावर मी तुम्हाला दाखवेल दिवे घाटातून वारकऱ्यांचं जे दृश्य देतो आपण अनेक न्यूज चॅनलवर पाहत राहतो, आपण अनेक TV व्हिडिओवर बघत असतो का कशा प्रकारे दिंडीचं दृश्य दिसतं वरतून एकदम सुंदर. आता हे वडकी नाला इथं ज्ञानेश्वर महाराज पालखीचा विसावा होणार आहे, तर मग आपली देखील पालखी आता तिथं जाणार आहे.
याला एवढे कशाला जत्रा इथं थांबली, मागं थांबायचं नाही.
बघा आता हे जे बैल दिसत आहे तुम्हाला इथं, हे बैल आता इथून झुमतील आणि मग पालखी ह्या दिवे घाटातून वर जाईल.
पाहुणे नातेवाईक या ठिकाणी थांबलेले आहेत, आपण या ठिकाणी यायचंय.
तर दिवे घाट चढायला सुरुवात झालेली आहे आणि हे बघा हे संपूर्ण दृश्य दिवे घाटमधलं. आता मी तुम्हाला एक खालचं दृश्य दाखवतो, जे फोटो तुम्ही दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बघतात किंवा ज्या बातम्यांमध्ये बघतात तो फोटो मी तुम्हाला आता इथून वरतून दाखवतो. इथून तर काही एवढं अजून येत नाही, अजून वर जाऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. दिवे घाटमध्ये आल्यावर थोडा रस्ता मोकळा होतो इथून. ठीक आहे, चाललोय आपण पुढं. दिवे घाटची कठीण चढाई आपल्या ह्या वारीची चालू आहे. पुण्यावरून सकाळी निघालेली ना, आता सासवड अजूनही 11 किलोमीटर बाकी आहे. बाबा आहे आपल्या जोडीला इथं. कुठून आले बाबा तुम्ही?
आम्ही हिंगोली जिल्हा.
हिंगोलीवरून आले. सकाळी किती वाजता चालू सुरुवात केली चालायला?
सकाळी आम्ही 6:30ला चालू झालो.
6:30ला चालू केली बाबांनी चालायला आणि अजूनही काय काय फराळाचं वगैरे झालं?
काकडा भजन झालं, फराळाचं झालं.
हा, कसा अनुभव येतोय, कसं वाटतंय?
स्वर्गापेक्षा अति आनंद महत्वाचा. स्वर्गात एवढा आनंद मिळणार नाही.
बरं आहे, बरं आहे, चांगलं वाटलं तुम्हाला दिंडीचा आनंद घेताना पाहून. मी देखील दिंडीचा आनंद घेतोय. हो, जय हरी. जिथून आपण दुसऱ्या दिवशी दिंडीचा पुणे ते सासवडच्या प्रवासाचा फोटो पाहतो तो इथून घेतलेला असतो. हे बघा, सर्व न्यूज चॅनलचे गाड्या तुम्हाला इथं दिसतील, सर्व पत्रकार इथं जमा झालेले दिसतील. फायनली जेव्हा घाट संपतो तेव्हा आपल्याला आपल्या देवतेची, ज्याच्या ओढीने आपण पंढरपूरची ही यात्रा करतो, त्यांची भव्य अशी मूर्ती आपल्याला इथं दिसते. आणि मग इथपर्यंत हे घाटाचं चढाई आपली होती. तर घाट चढून आपण जे येतो मित्रांनो ते झेंडेवाडीमध्ये येतो. झेंडेवाडीमध्ये माऊलीच्या पालखीचा विसावा असतो आणि तिथून पुढे जातो ते सासवडकडं. आहे का फोन नंबर? हे बघा यार, हे बाबा हे विनय यांच्या हातात आणि ते एकदम अशक्तपणा त्यांना असा जाणवतोय. दिवसभर त्यांना उपवास आहे आणि तेव्हा त्यांचा तोल पण जाऊ राहिला बाबांचा. त्यांना तेच मी म्हटलं, कोण जोडीला नाही का काय. हळूहळू इकडून या बाबा. काय फराळाचं करता का मग? हा चला, नाही पडले ते चक्कर येऊन. हे बघा मित्रांनो, मी जे बोललो होतो तेच झालं. ते बाबांना चक्कर आली आणि ते पडले, आणि तरी मी त्यांना म्हणत होतो का चला. नाही नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही. हो हो, हा गाडीत बसून सासवड मधल्या वैद्यकीय उपचार मध्ये घेऊन जाऊ. आणि थोडं जवळपास आता 7:30 वाजत आलेले आहे. अजून देखील सासवड हे 2 ते 3 किलोमीटर. बरोबर 8 वाजता सासवडमध्ये आलेलो आहे. तर सासवडमध्ये आपण आता चाललेलो आहे पालखी तळाकडे, कारण की सर्व ज्या पालख्या येतात त्या पालखी तळावरच येतात.
आगमन या ठिकाणी झालंय.
हा, आपण जे पोहोचलोय ते सासवडचं पालखी तळ. सर्व माऊलींची पालखी इथं विसावा घेते आणि तिथंच आता मी चाललेलो आहे. पोहोचलोय आपण आता पालखी तळावर. काही अशा गाड्या उभ्या राहतात, त्याच्यात आपल्या बॅग ठेवलेल्या असतात. आता हे बघा इथं, आणि आता इथंच मला बघायचं आहे आपली दिंडी नंबर 4चा मुक्काम कुठ. म्हणजे मित्रांनो असं राहतं. हे बघा आता हे जे समोर दिसतंय तुम्हाला तंबू, तिथं माऊलींची पालखी तिथे येते, तिथं राहते आणि बाकीचे जे तुम्हाला गाड्या दिसते तिथे सर्वांच्या दिंड्या राहतात आणि त्या गाड्यांवर दिंडीचा नंबर लिहिलेला असतो, त्याच्यानुसार आपल्याला शोधायचं असतं. जसं आता इथे बघा ही ट्रक उभी आहे आणि या ट्रकवर काय लिहिलेलं आहे, दिंडी क्रमांक 14 रथामागे, म्हणजे ही 14 नंबर. अशा रीतीने ह्या संपूर्ण. तर ॲक्च्युली मित्रांनो त्या आपल्या पालखीच्या निवाराच्या ठिकाणी आपली सोय नाही, तर सोय आपली शाळेत आहे. हे बघा अशी काही असे बेड आहे आपले हे आता इथं, आणि आता जागा करतोय आपण झोपण्यासाठी इथं. फार धावपळ झाली मित्रांनो. जो पालखीचा जो टेंट होता, म्हणजे जिथं पालखी थांबते आणि जिथं सर्व पालखी मुक्कामी होत्या, त्या संपूर्ण फिरलो मी का दिंडी क्रमांक 4चा मुक्काम कुठे, मला मुक्काम सापडलाच नाही. शेवटी समजलं का मुक्काम शाळेत आहे इथल्या. तर सासवडच्याच इथं छत्रपती शिवाजी महाराज जवळ पुतळ्याजवळ शाळा ही, आणि इथं आमचा कालचा मुक्काम राहिला. आता आज आहे 3 जुलै. आज पालखीचा संपूर्णपणे मुक्काम हा सासवडमध्येच असल्यामुळं पूर्ण दिवसभराचा आज आपण सासवडमध्येच पूर्ण हे करणार आहे. तर आज दिवसभरात काय होतं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत तर दाखवतोच, परंतु माझा 2 जुलैचा पुणे ते सासवड हा आळंदी ते पंढरपूर प्रवासातला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. कशा प्रकारे दिंडी राहते, कशा प्रकारे पूर्ण हे दिंडीचं नियोजन असतं, कशा प्रकारे दिंडी चालती, मार्गस्थ कशी कशी होती, कुठं कुठं विसावा राहतो, हे संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून आपल्या मित्रांसमवेत शेअर करा. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.